नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. उन्हाळा सुरू होतोय आणि आज आपण उन्हाळी वाळवणामधले नाचणीचे पापड कसे करायचे ते पाहणार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बऱ्याच वेळा काय होतं की नाचणीचे पापड करायचं म्हटलं की खूप वेळ खाऊ रेसिपी आहे असं वाटतं, पण आज मी तुम्हाला रेडीमेड पिठापासून झटपट एका दिवसामध्ये पापड तयार कसे करायचे ते दाखवणार आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्कीच करू शकता. वेळ वाचवण्यासाठी आणि झटपट आणि चविष्ट असे पापड आपल्याला खायला मिळण्यासाठी या पद्धतीने पापड तुम्ही नक्कीच बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया, पण त्या अगोदर रेसिपी तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नाचणीचे पापड करण्यासाठी इथे मी पाऊण वाटी नाचणीचं पीठ घेतलंय आणि पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. याच वाटीने मोजून पाव वाटी हे तांदळाचं पीठ आहे, म्हणजेच टोटल हे दोन्ही पीठं मिळून एक वाटी एवढं प्रमाण होतं. त्यासाठी आपल्याला इथे 1 चमचा तीळ लागणार आहेत, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा पापड खार आणि अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. हे सगळं याचं जे प्रमाण आहे ते या चमच्याने मी घेतलेलं आहे. नेहमीचे आपले जे नाश्त्याचे चमचे असतात त्याने तुम्ही हे प्रमाण घेऊ शकता, म्हणजे अगदी योग्य आणि परफेक्ट असं हे प्रमाण होतं. आता इथे तुम्हाला जर पाऊण वाटी आणि पाव वाटी यातला फरक कळत नसेल तर तुम्हाला मी वजनी प्रमाण सांगते. जर तुम्हाला 200 ग्रॅमचे पापड बनवायचे असतील तर इथे नाचणीचं पीठ 150 ग्रॅम घ्यायचं आणि 50 ग्रॅम हे तांदळाचं पीठ घ्यायचं, म्हणजेच बरोबर एक वाटी म्हणजेच 200 ग्रॅम एवढं पीठ होतं. आता इथे मी हे रेडीमेड नाचणीचं पीठ वापरते आहे. तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये हे पीठ मिळेल. या पिठाला नाचणी सत्व असं म्हणतात. तर हे जर पीठ घरी तयार करायचं असेल तर 10 ते 12 तास नाचणी भिजवावी लागते, नंतर 10 ते 12 तास त्याला मोड येण्यासाठी ठेवावं लागतं आणि नंतर ती मोड आल्यानंतर ती सुकवून वाळवून त्याचं पीठ तयार करावं लागतं. अशा पद्धतीने हे नाचणी सत्व तयार होतं. म्हणून इथे मी झटपट तयार होण्यासाठी रेडीमेड पिठाचा वापर करते आहे. इथे मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, यामध्येच आपण हे पीठ शिजवणार आहोत. तर अगोदर आपण ही पीठ मिक्स करून घेऊयात. आता यामध्येच अर्धा चमचा जिरं, 1 चमचा तीळ, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा पापड खार हे सगळं अगोदर मिक्स करून घेऊया.
तुम्हाला जर तांदळाचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही यामध्ये साबुदाण्याचं पीठ सुद्धा वापरू शकता. त्यामुळे सुद्धा या नाचणीच्या पिठाला छान चिकटपणा येतो आणि पापड आपले अजिबात तुटत नाहीत. तर पापड तुटू नये म्हणून यामध्ये तांदळाच्या पिठाचा किंवा साबुदाण्याच्या पिठाचा वापर केला जातो. आता आपण ज्या वाटीने मोजून पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने मोजून आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. सुरुवातीला आपण यामध्ये 2 वाट्या पाणी घालून घेऊया आणि यातल्या सगळ्या गुठळ्या मोडून हे पीठ छान मिक्स करून घेऊया. एकदम जास्तीचं पाणी घालू नका, नाहीतर नाचणीच्या पिठाच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते. हे व्यवस्थित मिक्स करून यातल्या पूर्ण गुठळ्या मोडून घेऊया. आता हे छान पीठ मिक्स झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता यामध्ये अजिबात गुठळी झालेली नाही. तर यामध्ये आता आपल्याला आणखी पाणी घालायचं आहे. टोटल आपल्याला या वाटीने 6 वाट्या यामध्ये पाणी घालायचं आहे. तर 2 वाट्या पाणी आपण अगोदर घातलेलं आहे. आता आपण परत यामध्ये 4 वाट्या पाणी घालूयात. टोटल 6 वाट्या यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता आपण हे पातेलं असं गॅसवरती ठेवूया. आता मी गॅस सुरू केलेला आहे. तर आपल्याला एकसारखं पळीनं याला ढवळत राहायचं आहे. जोपर्यंत हे पीठ घट्ट होत नाही किंवा शिजत नाही तोपर्यंत आपल्याला एकसारखं पळीनं ढवळत राहायचं आहे, कारण नाचणीच्या पिठाच्या गुठळ्या होतात, त्यामुळे असं हलवून घेणं खूप गरजेचं आहे. सुरुवातीला आपण गॅस मोठा ठेवून या मिश्रणाला उकळी काढून घेऊया. उकळी आल्यानंतर एकदम बारीक गॅसवरती आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. पीठ शिजायला ठेवून 5 मिनिटे झालेली आहे आणि 5 मिनिटात या पिठाला उकळी आली आणि तुम्ही पाहू शकताय हे पीठ छान असं घट्ट झालेलं आहे. आपल्याला जसं पापड घालण्यासाठी पीठ हवं असतं अगदी तसंच झालेलं आहे, पण हे पीठ आणखी शिजलेलं नाही. जोपर्यंत हे पीठ असं थोडंसं ट्रान्सपरंट दिसत नाही आणि याला छान चकाकी येत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ छान शिजवून घ्यायचं आहे. आत्ता 5 मिनिटे फक्त झालेले आहे. टोटल या पिठाला शिजायला किती वेळ लागेल हे मी पुढे तुम्हाला सांगते. पीठ आपलं चांगलं खालून रटरट शिजायला लागतं त्यावेळेस याच्यावरती 1-2 मिनिटे झाकण ठेवायचं आहे. तर असं अधूनमधून हलवायचं आणि झाकण ठेवून नंतर याला एक वाफ द्यायची. असं 2 ते 3 वेळा करून घ्या, म्हणजे पीठ ही खाली चिकटणार नाही आणि याला चांगली वाफ बसेल. जर तुम्हाला या स्टेजला आल्यानंतर असं वाटत असेल की हे पीठ खूप घट्ट झालंय आणि याच्या आपल्याला पापड घालता येणार नाही, तर या ठिकाणी तुम्ही अगदी थोडंसं यामध्ये पाणी गरम करून घालू शकता, कारण पीठ शिजल्यानंतर यामध्ये पाणी घालता येणार नाही. त्यासाठी पीठ शिजण्या अगोदरच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर एखाद्या वेळेस जे आपण पीठ तांदळाचं घातलेलं आहे, जर जुने तांदूळ असतील तर एखाद्या वेळेस त्याला थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तर हे प्रमाण आपलं अगदी परफेक्ट झालेलं आहे.
पापड घालण्यासाठी अगदी मस्त असं पीठ आपलं तयार झालंय. आता आपण याच्यावरती ताट ठेवूया आणि एका मिनिटाची याला वाफ देऊया. मधून हलवून घ्यायचं आणि नंतर ताट झाकायचं. असं 2 ते 3 वेळा आपण करून हे पीठ छान शिजवून घेऊया. पीठ शिजायला घालून जवळजवळ 25 ते 30 मिनिटे झालेली आहेत आणि आता आपलं पीठ छान शिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता या पिठाला अशी वरून एक लेअर आलेला आहे, म्हणजे साय आलेली आहे. याचा अर्थ आपलं पीठ चांगलं शिजलेलं आहे. आणि तुम्हाला मी पळीने उचलून दाखवते. तुम्ही पाहू शकताय थोडंसं असं क्रीमी आणि तुम्ही पाहू शकताय हे पीठ मी खाली टाकते आणि तुम्ही पाहू शकता एक असा चकाकी आलेली आहे पिठाला. अगदी ट्रान्सपरंट असं पीठ ही खाली पडल्यानंतर दिसत आहे. तर अशा पद्धतीने आपलं पीठ चांगलं शिजलेलं आहे. आता आपण याचे पापड घालूयात. पापड घालण्यासाठी इथे मी खाली चटई टाकलेली आहे आणि त्याच्यावरती असा एक प्लॅस्टिकचा कागद टाकलेला आहे, त्याच्यावरती आपण हे पापड घालूयात. एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी अशा प्लॅस्टिकच्या कागदावरती पापड घालायचे असतील तर जे पापडाचं पीठ आहे थोडंसं 10 मिनिटे थंड करून घ्या आणि नंतरच याच्यावरती घाला, कारण हा प्लॅस्टिकचा कागद आहे, खूप गरम पीठ यावरती घालू नका. थोडा वेळ थंड करून नंतर यावरती पापड घालायचे आहेत. तुम्हाला जेवढा पापड घालायचा आहे त्यानुसार तुम्ही या कागदावरती पीठ घाला आणि थोडंसं असं पळीने पसरवून घ्या. खूप पातळही पापड करायचे नाहीत आणि खूप जाडसुद्धा करायचे नाहीत. मीडियम साईजचे आपल्याला हे पापड करून घ्यायचे आहेत. थोडंसं असं पळीने फिरवल्यानंतर अगदी छान पापड तयार होतात. खूप पातळ झाले तर नंतर ते तुटतात, त्यासाठी मीडियम साईजचे असे पापड आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने मी हे सगळे पापड घालून घेते. इथे आपले सगळे पापड घालून झालेले आहेत. आता हे पापड आपण उन्हामध्ये वाळवून घेऊया. कडक उन्हामध्ये 2 दिवस हे नाचणीचे पापड मी वाळवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त असे आपले हे नाचणीचे पापड झालेले आहेत आणि रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम मस्त आलाय. आणि ह्या पापड्या खूप पौष्टिक असतात. नाचणीतून आपल्याला भरपूर पौष्टिक घटक मिळतात. त्यासाठी तुम्ही वर्षभर स्टोअर करून ठेवायसाठी हे पापड नक्कीच बनवू शकता. तर अशा पद्धतीने 2 दिवस हे छान उन्हामध्ये मी वाळवून घेतलं. सुरुवातीला पहिला दिवस वरून हे पापड वाळवून घ्यायचे आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या बाजूने पलटून नंतर 2 दिवस हे छान उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. जेवढे छान वाळवून घ्याल तेवढे हे खूप दिवस टिकतात. पण खूप जास्त जर ऊन असेल तर तुम्ही याला खूप जास्त ऊन देऊ नका, नाहीतर खूप वाळल्यानंतर याचे तुकडे पडण्याची शक्यता असते. म्हणून फक्त 2 दिवस आपल्याला याला ऊन द्यायचं आहे. तर इथे आपले छान असे पापड तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त आणि करण्याची सुद्धा अगदी सोपी पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा हे पापड नक्कीच आवडतील. आता हे पापड मी तुम्हाला तळून दाखवते.
तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण हा पापड घालूया. मस्त तुम्ही पाहू शकताय अगदी दुप्पट तिप्पट असा पापड हा फुलतोय. एकदम मस्त असे पापड तयार होतात. एक वाटी पिठामध्ये जवळजवळ 30 पापड आपले तयार झाले. म्हणजेच टोटल पाहायला गेलं तर 1 किलोच्या प्रमाणामध्ये जर तुम्ही केलं तर जवळजवळ 200 पापड तयार होतात. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असे पापड आपले तयार झालेले आहेत. अगदी दुप्पट तिप्पट छान फुलतात आणि अशा पद्धतीने केल्यामुळे एकदम पौष्टिक असे पापड आपल्याला खायला मिळतील. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त कुरकुरीत असे पापड हे तयार झालेले आहेत. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.